मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की मातीचा कस वाढवणारं काळं सोनं कसं बनवायचं. मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की जमिनीचं कस काही लवकर वाढत नाही, त्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, वेगवेगळ्या प घटकांचा वापर करतो किंवा बाजारातील रेडीमेड ऑर्गॅनिक कार्बन ह्या शब्दाला आपण बोलून एक दोन लिटरच्या बॉटलचा वापर करतो किंवा त्यानं काय होत नाही. तसंच ह्या जी आपण पद्धत बघणार आहे त्यासाठी आपल्याला हे बाजारातलं महागडं असलेलं बायोचार किंवा ऑर्गॅनिक कार्बन लिक्विड किंवा पावडर याचा वापर करायची गरज पडणार नाही. हे आपलं आपण स्वतः बनवू शकतो आणि जे मातीचा कस वाढवणारे सगळ्यात जलद पद्धत आहे. तर मित्रांनो हे कसं बनवायचं याचं आपण प्रॅक्टिकल बघणार आहे. तर ते प्रत्यक्ष क कशी कृती करायची ते आपण आज बघणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागेल की जमिनीत व्ही आकाराचा खड्डा, व्ही आकाराचा खड्ड्याचा तळ जो व्हीची दोन टोकं एकत्र जोडली जातात त्याला तिथं एक फूट रुंदी असावी आणि वरची जी दो व्हीची व्ही आकाराची दोन टोकं आहेत तिथं चार ते पाच फूट रुंद असावी. खोली तीन ते चार फूट पुरेशी ठरते आणि लांबीला पाच सहा फूट लांब असेल तर खड्डा तर तेवढा आपल्याला आवश्यक आहे. तर ह्याच्यासाठी आपण साहित्य म्हणून काय वापरू शकतो, तर लहान लहान फांद्या, वाळलेलं गवत किंवा कपाशीचं खोड असतात ते, सूर्यफुलाचे खोड, असे जे लहान आकाराचे साईजचं आहे पण एकदम लहान पण नाही, हे चांगलं वाळलेलं असावं. आणि सोयाबीनचं काड पण चालतं पण ते कमी प्रमाणात वापरा, जास्त बारीक असेल तर ते पेट घेत नाही व्यवस्थित. तर आणि ह्यासाठी लागणारी एक ढकलण्यासाठी एक व्ही आकाराची लांब काठी, महत्त्वाचं पाण्याची सोय आणि हा सगळा जो आपण कच्चा माल आहे तो वाऱ्याची दिशा बघून सुरक्षित अंतरावर ठेवा. मदतीला हवं तर एखादा व्यक्ती जवळ आपल्या असू द्या. हे सुरक्षित अंतरावर ठेवा, स्वतःचं आगीपासून संरक्षण करा, कारण आग पेटल्यानंतर ते फांद्या वगैरे ढकलताना भाजण्याची वगैरे शक्यता असते, त्याची काळजी घ्या. आम्ही ह्या सगळी काळजी घेऊन जर आपण बनवलं तर हे खूप सोप्या पद्धतीनं आणि सर्वात जलद पद्धतीनं तयार झालेलं बायोचार आहे. तर ह्याच्या तळात काय करायचं आपण, पहिल्यांदा थर द्यायचा एक असा की ज्याचा पाला पाचोळा, छोटं गवत, थोडं लहान काड्या वापरून आग लावायची. ही आग लागली की त्याच्यावरती आपण थर द्यायचा असतो. ते आपण त्यावेळेला आपण छोट्या फांद्या किंवा हे का जे साहित्य आपण जे बन तयार करून ठेवलं आहे त्याचा वापर करा. आणि त्या साहित्याचा एक छोटासा थर दिला, तो चांगला पेटला, तो पेटल्यानंतर आग लागल्यानंतर चांगली ज्या वेळेला त्या आगीचं रूपांतर थोडंसं कमी झाल्यानंतर थोडीशी पांढरी राख दिसते त्या ज्वलनानंतर, त्या जिथं आपण ती कचरा टाकलेला आहे का नाही त्या का ढेगात, तर त्याची राख दिसायला लागल्यानंतर दुसरा थर लगेच द्यायचा त्याच्यावर. दुसरा थर दिल्यानंतर ही हीच प प्रोसेस परत आपली पहिली पहिल्यासारखी रिपीट करत राहा जायचं की ज्या वेळेला आपल्या पहिल्या थराचं ज्वलन होतं आहे त्यावेळेला तिथं राख थोडीशी दिसायला लागली की मग दुसरा थर टाकायचा. ही प्रोसेस अशी थरावर थर टाकायची, एकदम थर सगळा टाकायचं नाही. एकदम असं छोटं छोटं थर देत राहिलो आपण तर काय होतं, तर खायला थर जळत असताना तिची राख बनायला लागल्यानंतर तिथून पुढं त्याला ऑक्सिजन मिळत नाही, दुसरा थर नवीन वरनं पडल्यामुळं. म्हणजे वरचा थर आपला नवीन त्याच्यावर थरावर पडला की खालच्या थराला ऑक्सिजन पुरवठा थांबतो आणि त्याच्यामुळे ते काय होतं, वरचा थर पेटायला सुरुवात होतो, वरचा हवेतला ऑक्सिजन सगळा ते वापरतं आणि खालचा थराचं जे ऑक्सिजन विरहित ज्वलन झाल्यामुळं उष्णतेनं त्याचा बायोचार बनतो. ही प्रोसेस आपल्याला सतत आपल्या तो खड्डा भरेपर्यंत करायची. प्रत्येक वेळा लक्षात ठेवा की सुरक्षित अंतर ठेवा, आवश्यक असेल तर हे काठीनंच ढकला लांबून आणि वाऱ्याची दिशेचं एक योग्य काळजी घ्या. आपल्याला आगीपासून संरक्षण होईल अशा अंतरावरूनच हे सगळं काम करायचं आहे. स्वतःची काळजी घ्या महत्त्वाचं. तर असं आपण खड्ड्यावर टाकत असताना त्याच्यामध्ये ते पहिल्याचं आग लागल्यानंतर ज्वलन होतं आहे बघा, आणि ते ज्वलन झाल्यानंतरच मग दुसरा थर टाकायचा, म्हणजे यावेळेला थोडीशी राख दिसल्यानंतर. ही प्रोसेस पूर्ण खड्डा भरेपर्यंत केली की परत शेवटी आपल्याला शेवटच्या थराला ज्यावेळेला आपल्याला हा शेवटचा थर पूर्णत्वास असेल त्यावेळेला मात्र आपण थोडंसं लक्ष ठेवून थोडीशी राख दिसायला लागली पांढरी की त्यावेळेलाच पाण्याचा वापर करायचा आहे. तोपर्यंत पाण्याचा वापर करायचा नाही आणि जास्त उशीर पण करायचा नाही पाण्याचा वापर करायला, नाही तर सगळ्याच जळून राखच होते. मग त्यावेळेला जर आपण ह्या पाण्याचा वापर केला तर आपल्याला चांगला बायोचार मिळतो. आणि हा जो बायोचार आहे तो तुमच्या कुठल्याही बाजारातील ऑर्गॅनिक रेडीमेड जे कार्बन आहे त्या शब्दाचा न बोलता याचा वापर करा, तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त चांगले आणि कायमस्वरूपी रिझल्ट मिळतील. फक्त हा वापरताना ॲक्टिवेट करावा लागतो. तो ॲक्टिवेट कसा करायचा हे मी अगोदरच्या बायोचारच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे आणि तो प्रत्यक्षात ॲक्टिवेट कसा करायचा तेही तुम्हाला मी नंतर एक व्हिडिओ बनवून टाकतोच. ते प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने ॲक्टिवेट कसा करायचा, एक वेगवेगळ्या दोन तीन पद्धती आहेत ॲक्टिवेशन करायच्या, त्याचा वापर करून आपण हा ॲक्टिवेट करू शकतो. आणि हा ॲक्टिवेटेड कार्बन म्हणजे आपल्या से जमिनीचा सेंद्रिय कार्बनच आहे. तो इतक्या फास्ट पद्धतीनं वाढलेला दुसऱ्या कुठल्याही पद्धतीनं वाढत नाही. आणि जो आपण पारंपरिक पद्धतीनं जमिनीचं कस वाढवतो त्याचे सगळे फायदे ह्या ॲक्टिवेटेड बायोचारमुळे मिळतात. आणि आपल्याला ह्याच्यात आपण वेस्टेज पदार्थाचाच वापर करतो, त्यामुळे घरच्या घरी ही बनवायची पद्धत कशी वाटली ती सांगा. आणि मित्रांनो, ही ॲक्टिवेट करायची पद्धत आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर ते अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढील भागात. धन्यवाद.